सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, या पुस्तकावर आधारित आणि TCS pattern जे म्हणतात ती 101% TCS pattern म्हणजेच PYQ घेणार आहे, त्याला वन लाईनमध्ये पुस्तकामध्ये कन्वर्ट केलं आहे. त्याच्याच आधारावर आपण एक्स्ट्रा माहिती तुम्हाला मिळेल आणि PYQ कसे असतात म्हणजे प्रश्न कसे होते, इवन इंग्लिशची मराठीत ट्रान्सलेट करून हे पुस्तक बनवलेलं आहे. महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक होतं जे तुम्हाला प्रॉपर TCS pattern उपलब्ध करून दिलेलं आहे. आता पण आहे, आता सध्या दुसरी आवृत्ती आहे, कदाचित काही दिवसात तिसरी येऊ शकते. ओके, व्हिडिओ झाल्यानंतर पूर्ण पूर्ण ह्या पुस्तकावर आधारित पूर्ण सध्या मी कव्हर करणार आहे कोणत्याही परिस्थितीत. मग चला आजचा प्रश्न जो आहे ते पाहूया. आजचा जो टॉपिक आहे आपला मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्ये. आता दोन्ही एकत्र का घेतलं कसं तर दोन वेगवेगळं राहिलं असतं तरी जमलं असतं, परंतु प्रश्न कमी होते त्यामुळे पुस्तकामध्ये ते दोन्ही एकत्र ठेवलेलं आहे. पण थर्ड एडिशनमध्ये बघू याच्यात अपडेट करता आलं तर. बघा, भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत तर 11 एकूण मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये नमूद आहेत. बरं, सुवर्णसिंह समिती हे नाव तुम्ही ऐकलं असेल ना, बरोबर. त्या समितीच्या शिफारशीवर आधारित जे आहे ना हे मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा असेल तर मूळ ज्यावेळेस राज्यघटना अंमलात आली त्यावेळेस मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला नव्हता, परंतु ज्यावेळेस 42वी घटना दुरुस्ती झाली आणि ती कोणत्या वर्षी 1976, बरोबर. 42व्या घटना दुरुस्तीने 10 मूलभूत कर्तव्यांचा जो आहे ना तो समावेश करण्यात आलेला आहे. आणि आता त्यावेळेस 10 होते, मग आता आपल्या प्रश्नामध्ये 11 आहे, तर 11वं जे मूलभूत कर्तव्य आहे त्याचा समावेश जो झाला तो 86व्या घटना दुरुस्तीनुसार झाला. ओके, आणि ती 86वी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली आहे तर 2002 नुसार. कुठलाही स्टेट टेक्स्ट बुक घ्या, कोणत्या NCERT घ्या, काय घ्या, आता मूलभूत कर्तव्य त्या पुस्तकामध्ये नमूद आहे, कुठंतरी एक चार्ट तिथं दिलेला आहे, बरोबर. मूलभूत कर्तव्य 11 आहेत, ते तुम्ही जर वाचून जर घेतले तुम्हाला पर्यायामध्ये असं येऊ शकतो की मूलभूत कर्तव्य कोणतं नाही काय नाही, हे असं आहे, येऊ शकते. आता पुढच्या प्रश्नामध्ये आपण कव्हर करूया. बघा, राष्ट्रीय ध्वज आणि राष्ट्रगीत यांचा सन्मान हा सर्व भारतीय नागरिकांचा एक काय आहे तर मूलभूत कर्तव्य असं म्हटलेलं आहे. परंतु यावर टीका केलेली आहे की बा हे मूलभूत कर्तव्य नसायला पाहिजे, ही कंपल्सरी पाहिजे असं काही वेळेस वाचण्यात आलेलं आहे माझ्या. बरं ठीक आहे, मूलभूत कर्तव्य आहे आणि सगळं आपण एक सुजाण नागरिक म्हणून याचं पालन करतो. राष्ट्रगीत लागल्यानंतर स्तब्ध राहतो, राष्ट्रीय ध्वजाची कुठं विटंबना होणार नाही याची काळजी घेत होतो, काळजी घेतच असतो. भारतीय राज्यघटनेचे कलम 51A मध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे. हे प्रश्न खाली तुम्हाला नमूद आहे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 51 मध्ये डॅश डॅशची तरतूद आहे तर मूलभूत कर्तव्य म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न SSC MTS मध्ये आलेला आहे. ऑक्टोबर 2022 रोजी भारतीय संविधानात किती मूलभूत कर्तव्य होते? तर आत्ता म्हणजे प्रश्न विचारायचा, डबल प्रश्न आला याचा अर्थ नाही, प्रश्न ही कसा होता यावर मी फोकस करावा म्हणून हे तेवढं घेतलेलं आहे. हा SSC MTS 2023 मध्ये प्रश्न आलेला होता, अर्थात ही TCSनंच घेतं परीक्षा, लक्षात आलं का? तर 11 होते. भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेले आहे? देशाचे रक्षण करणे नमूद करण्यात आलेले आहे. पण ज्यावेळेस 3 पर्याय असतील त्यावेळेस असे काहीतरी असतील की ते याच्याशी विसंगत असतील. मी एक ठीक आहे, मी एक चार्ट आहे, तो चार्ट तुम्हाला मी दाखवतो. आपला एवढं पॉईंट होऊ द्या पूर्ण, मग बघू आपण. भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत? परत 11. खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली होती? सुवर्ण सिंग समिती. मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस 42वी घटना दुरुस्ती झाली 1976ला, त्या आधारेच काय मूलभूत कर्तव्य समावेश करण्यात आलेले आहे. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्ये जे समावेश करण्यात आले त्यावेळेस जी सोव्हिएत रशिया, आता सध्या रशियाच तेवढं नाव म्हणलं जातं कारण रशियाचं विभाजन झालं, तर सोव्हिएत रशियाच्या घटनेवरून आपण ते घेतलेलं आहे. बघा, अमेरिका असो, फ्रान्स असो, जर्मनी असो, कॅनडा असो, ऑस्ट्रेलिया असो, यामध्ये कुठल्याही प्रकारचे मूलभूत कर्तव्य तिथे आढळत नाहीत. जपानची जी राज्यघटना आहे, जपान या देशाची राज्यघटना, त्याला अपवाद आहे. या उलट समाजवादी देशांनी नागरिकांच्या मूलभूत व कर्तव्याचा सारखेच महत्त्व दिलेले आहे. मूलभूत हक्क आणि कर्तव्यांना सारखेच हक्क दिलेले आहे. जपानच्या राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये आढळतात. आता सुवर्णसिंग समिती कोणत्या वर्षी स्थापन झाली ते पण लक्षात घ्या, 1976, बरोबर. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ही समिती स्थापन केली होती. बरं, ज्यावेळेस सुवर्णसिंग समितीच्या जी शिफारस आली त्यामध्ये त्यांनी किती शिफारस सांगितल्या होत्या? 10 शिफारसी त्यांनी सांगितलेल्या होत्या. ओके, परंतु यांनी जे काही 10 शिफारसी सांगितल्या त्यापैकी आपण 8 घेतलेल्या आहेत. इतर काही कर्तव्यांचा समावेश म्हणजे जे काही आहेत 2 ते केलेलं नाही, ते कोणते ते आपल्या पुढच्या प्रश्नात येतीलच. हे आपल्या एका स्टेट बोर्ड पुस्तकातील मूलभूत कर्तव्य आहेत. जर क्लॅरिटी दिसत नसलं तरी तुम्ही माझ्या वाचण्यामधून किंवा मी सांगेल, एक्सप्लेन करेल. बघा, भारताचे संविधान भाग 4 क, बरोबर, नागरिकांचे मूलभूत कर्तव्य. आता अनुच्छेद 51 क मध्ये नमूद केलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मूलभूत कर्तव्य प्रत्येक भारतीय नागरिकाचे हे कर्तव्य असेल की त्याने काय काय म्हणलेलं आहे. आता स्टार्ट करूया आपण आपल्या मूलभूत कर्तव्यांचं. हे तुम्हाला पाहिजेच, पाठ पाहिजे, पाठ किंवा लक्षात तरी ठेवा. प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे आणि संविधानातील आदर्शाचा व राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करावा. जे आपण मागचा प्रश्न पाहिला तो हाच होता. स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शांचे पालन करावे. देशाचे सार्वभौमत्व, एकता, अखंडता सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असावे. कुठल्याही प्रकारचे एकता भंग होणार नाही यासाठी तुम्ही चुकीचं कार्य करू नये असं सांगितलेलं आहे. आपल्या देशाचे रक्षण करावे, देशाची सेवा करावी, जे मागच्या प्रश्नामध्ये आता पाहिलेलं आहे. सर्व प्रकारचे भेद विसरून एकोपा वाढवावा व बंधुत्वाची भावना जोपासावी.
स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारशाचे जतन करावे. म्हणजे आपली भारतातली संस्कृती कशी आहे, वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं कल्चर वेगळं आहे. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे, म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणं हे काय आहे आपल्या ह्याच्यामध्ये मूलभूत कर्तव्य इन्व्हॉल्व झालेलं आहे. सजीव प्राण्याबद्दल दयाबुद्धी बाळगावी. ओके. त्यानंतर वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद, जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी. सार्वजनिक मालमत्तेचे जतन करावे. हिंसाचार त्याग करावा. देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत तसेच सामूहिक व कार्यात उच्चत्याची पातळी गाठण्याचा प्रयत्न करावा. आणि 6 ते 14 वयोगटातील ही जी 11वी घटना दुरुस्ती आहे आपलं, सॉरी 86वी घटना दुरुस्तीनुसार हे जे 11वी कर्तव्य आहे ते समाविष्ट केलेले आहे, ते अजून एकदा वाचतो. 6 ते 14 वयोगटातील आपल्या पाल्यांना पालकांनी शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्याव्यात. ओके. याच्यानुसार RTI act देखील आहे, हे पण लक्षात असू द्या, 2009चा. आणि हे 11वं जे मूलभूत कर्तव्य आहे ते समाविष्ट केलेले आहे 86 घटना दुरुस्ती 2002 नुसार. ओके, आलं लक्षात? म्हणजे मूलभूत कर्तव्य जरी इमेज क्लिअर दिसलं नसेल तरी नाईलाज होता माझा. तर आता पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. त्यानंतर हा जो प्रश्न आहे आपला मार्गदर्शक तत्वासंदर्भात आहे. पोस्ट ऑफिस परीक्षेत प्रश्न आलेला होता. मार्गदर्शक तत्वे ही डॅश डॅशमध्ये नमूद केलेल्या अनुदेश लेखाप्रमाणे असतात. 1935चा जो भारत सरकार कायदा आहे त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्स ऑफ इन्स्ट्रक्शन हा एक म्हणजे सूचनांची साधने हा एक एक प्रकारे टॉपिक होता, त्यावर आधारित मार्गदर्शक तत्वे यामध्ये इन्व्हॉल्व केलेला आहे 1935चा कायदा जो आहे भारत सरकारचा त्यामध्ये. पुढे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्धारित केलेली DK बसू मार्गदर्शक तत्वे डॅश डॅशशी निगडीत आहेत. बघा किती डीपमध्ये प्रश्न आहे ते बघा. पोस्ट ऑफिस रिक्वायरमेंट 2021ला पोस्ट ऑफिस या परीक्षेत आलेला होता आणि TCSS घेत होते. अटक करणे, ताब्यात घेणे आणि कोणत्याही व्यक्तीची चौकशी करणे हे DK बसू यांची मार्गदर्शक तत्वाशी निगडीत आहेत. त्यानंतर बालकांच्या निरोगी विकासासाठी संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात समर्थित करण्यात आलेले आहे? तर ते कलम 39 फ या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आणखीन काही मुद्दे सांगायचं राहिलं, मार्गदर्शक तत्वे जे आहेत DPSP त्याला म्हणतात directive principles of state policies, यांच्यामध्ये मूळ कलम किती आहेत? 36 ते 51 आहेत. परंतु त्यापैकी 38 म्हणजे पहिले दोन सोडून द्या, 38 ते 51 मध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे. आता मूलभूत कर्तव्ये आपण आयर्लंड या देशाच्या राज्यघटनेवरून स्वीकारलेलं आहे, बरोबर, आयर्लंड. परंतु आयर्लंडनं कोणत्या देशापासून स्वीकारलं? आता आयर्लंडपासून आपण भारतानं स्वीकारला, बरोबर. पण आयर्लंडनं कोणापासून स्वीकारलेलं आहे? तर स्पॅनिश देशाच्या म्हणजे स्पॅनिश घटनेवरून हे जे आहेत ते मूलभूत कर्तव्य त्यांनी स्वीकारलेले आहेत.
आता 39 फ जर तुम्ही म्हणाल तर त्यामध्ये फ म्हणजे आता समजा राज्यघटनेमध्ये 39 फ, आता त्यामध्ये मार्गदर्शकत्वामध्ये F B C D E आणि F, अ ब क ड ई फ असं आहे. तर त्यामध्ये शेवटचा जो प्रश्न आहे त्यावर कलम आलेला आहे आणि त्यामध्ये त्यामध्येच म्हणलेलं आहे की बालकांच्या निरोगी विकासासाठी संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात समर्पित करण्यात आले, तर ते मार्गदर्शक तत्वामध्ये जरी असलं तर 39 फ मध्ये आहे. मग आता ये जो पॉईंट आहे तो कशा संदर्भात आहे, स्त्री आणि पुरुष, स्त्री व पुरुष या संदर्भात असून यामध्ये स्त्री व पुरुषांना नागरिकांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळण्याचा हक्क सारखाच आहे, म्हणजे याच्यात भेदभाव करता येणार नाही असा उल्लेख आहे. बरोबर, आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे कारण आपण अंगणवाडीच्या संदर्भात परीक्षा जी पाहत आहोत ते महत्त्वाचाच मुद्दा आहे. त्यानंतर समाजाच्या, आता ब कशाचा आहे, समाजाच्या जी काही भौतिक साधन संपत्ती आहे तिची मालकी व नियंत्रण यांची विभागणी सामूहिक हिताला सर्वाधिक उपकार होईल अशा पद्धतीने करावं. म्हणजे एकाच व्यक्तीकडे जर पैसा येत असेल तर मग विषमता किती राहील ह्या गोष्टीचं लक्षात घ्या. त्यामुळे मालमत्ता आणि मालकी जी असेल भौतिक ती डिवाइड झाली पाहिजे व्यवस्थितरित्या. आणि सी जो मुद्दा आहे आपला तो कशा संदर्भात आहे, आर्थिक व्यवस्थेच्या राबवणुकीमुळे जे काही तुम्ही अंमलबजावणी करणार आहे त्यात सामूहिक हितास बाधक होईल अशा प्रकारे संपत्ती उत्पादन साधने यांचे केंद्रीकरण होऊ नये, म्हणजे एकाचकडे पैसा गेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर डी जो आहे, पुरुष व स्त्रिया दोघांनाही समान कामाबद्दल, यावर समान कामाबद्दल समान वेतन, समान काम समान वेतन, समान वेतन. आता तुमचा ई जो पॉईंट आहे तो आहे स्त्री असो की पुरुष, कामगाराचे आरोग्य आणि ताकद आणि बालकांचे कोवळे वय यांचा दुरुपयोग करून घेण्यात येऊ नये याच्या संदर्भात आहे. आणि नागरिकांना आर्थिक जे काही आहे गरज, त्यांच्या गरजेपोटी त्यांचे वय किंवा ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात त्यांना इन्व्हॉल्व करू नये. आणि मी तुम्हाला ते अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरीमध्ये पण दिलेलं आहे, वेगवेगळ्या परीक्षेत पण मी अवेलेबल करून दिलेलं आहे, म्हणजे नोट्स पण अवेलेबल करून दिलेले आहेत. ओके, तुम्ही TURNING POINTS app download करा, तिथं तुम्हाला बऱ्यापैकी काय मिळून जातील पॉईंट्स जे आहेत, काही नोट्स आहेत, काही टेस्ट आहेत फ्रीमध्ये. आणि कुठलाही कोर्स तुम्ही जॉईन कराल तर 49 ते 99 रुपयाच्या या रेंजमध्ये टेस्ट सिरीज मोस्टली आपले बेस्ट आहेत. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? आता असत्य न देता बाकी दिलेले मूलभूत अधिकार न्याय आहेत, म्हणजे मूलभूत अधिकाराचं जर उल्लंघन झालं तर आपण हायकोर्टात जाऊ शकतो, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो, परंतु मार्गदर्शक तत्वे हे न्यायिक नाहीत, म्हणजे ह्याच्याबद्दल उल्लंघन झालेलं आहे या संदर्भात एखादी व्यक्ती कोर्टात जाऊ शकत नाही असं याचा अर्थ आहे, बरोबर. त्यानंतर भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? मानवी वाहतूक आणि सक्तीच्या मजुरीवर बंदी हे नाही. मूलभूत कर्तव्य कोणते आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 11 मूलभूत कर्तव्य. भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य म्हणून डॅश डॅश सूचीबद्ध नाही. ट्रॅफिक नियमांचे पालन, ठीक आहे. जे नाहीत ते पण लक्षात घ्या. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं होतं की 11 जी मी पुस्तकात दिलं स्टेट बोर्डची इमेज ते वाचून दाखवायचं, कारण की अशाच प्रकारे खूप जास्त मूलभूत कर्तव्यावर प्रश्न आलेले आहेत. पुढे भारतीय राज्यघटनेच्या राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वामध्ये डॅश डॅश मूलभूत अधिकारांचा समावेश केलेला नाही. माहितीचा अधिकार RTI, okay, हा कायदा आहे परंतु त्यात समावेश नाही. पुढे आहे डॅश डॅश या राज्याची सक्तीचा कायदा नाही. मनोरंजनाची तरतूद आता असलेली तुम्हाला माहीत असली पाहिजे. बस एवढंच की कशा प्रकारचे प्रश्न DPSP आणि मूलभूत फंडामेंटल ड्युटीजवर आलेले आहेत हे तुम्हाला सांगायचं होतं. हे PYQ आपण घेतलेलं आहे, कारण आता वेगवेगळ्या परीक्षेचं तिसरी ॲडिशन ह्या पुस्तकाची तुम्हाला येईल. ही पुस्तक जे आहे थर्ड ॲडिशनमध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल लवकरच. या पुस्तक खरेदीसाठी संपर्क करा किंवा व्हॉट्सअपवर टचमध्ये राहा. हा माझा नंबर आहे, त्यावर तुमचं नाव, तालुका, जिल्हा पाठवा, नंबर सेव्ह करून घेईल. हे पुस्तक 100% घ्या, ज्याच्याकडे नाही त्यांना पुस्तक येईल तिसरी ॲडिशन, त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.